व्यसनी विश्वामध्ये दोन प्रकारचे विचार करणारी लोक मला कायम भेटत असतात. एक असतो की मला जगायचं नाही, मला मरायचं आहे, आणि दुसरा असतो मला मरायचं नाही, मला जगायचं आहे. तर अशा विचार करणाऱ्यांचं पुढं काय होतं, काय झालं आणि काय होऊ शकतं याविषयी आजचा व्हिडिओ आहे. नमस्कार मित्रांनो, माझं नाव आरवी, आधीचा व्यसनी आजचा निर्व्यसनी. व्यसनमुक्ती क्षेत्रामध्ये आम्ही गेल्या 10-15 वर्ष झालं काम करत आहोत. मुळात ज्यांनी माझ्याकडं मरणाची इच्छा व्यक्त केली त्यांना मी कधीच काय मदत करू शकलो नाही, कारण माझा व्यवसाय म्हणा किंवा धंदा म्हणा हा व्यसनामुळं मरायला टेकलेल्या लोकांचा जीव वाचून उर्वरित जीवन सुखी, शांती, आशादायक आणि अर्थपूर्ण करण्याचा असल्यामुळं मी त्यांना मरण्यासाठी काही मदत करू शकलो नाही. पण अशा दोन प्रकारचे विचार येण्यामागचे कारण म्हणजे ही विचार नुसते विचार नसतात, तर हा त्यांचा एक भावनिक आक्रोश असतो. हा आक्रोश म्हणजे हा भावनिक आक्रोश अर्थात त्यांची भावनेची तीव्रता ही हिमालयाच्या पर्वतासारखी तीव्र आणि उंच असती, पण बरोबर ती व्यक्त करता वेळीस त्यांचा स्वर हा समुद्राच्या खोलीप्रमाणे खूप खोल असतो. ही भावनिक आक्रोश निर्माण का होतो किंवा का त्यांच्या वाट्याला येतो, तर याचं कारण म्हणजे त्यांनी व्यसनाचा तळ गाठलेला असतो. व्यसनाचा तळ म्हणजे अर्थात पूर्ण बर्बाद झालेले असतात. थोडक्यात व्यसन त्यांच्यासाठी समस्या झालेली असती. मग आता ही समस्या सोडवण्यासाठी ह्या दोन वेगवेगळ्या व्यक्तींचा वेगवेगळ्या पद्धतीचा ॲप्रोच. एकाला समस्या सोडून जगायचं असते आणि एकाला समस्या तशीच ठेवून मरायचे असतं. तर मुळात सायकॅट्रिक इंडस्ट्रीमध्ये मानसिक आजारांचं दोन पद्धतीने वर्गीकरण केलेलं आहे, सायकोसिस आणि न्यूरोसिस. सायकोसिस सारख्या गंभीर आजारामधून व्यक्ती जात असेल आणि त्याच्या मनामध्ये आत्महत्याचे विचार येत असतील तर त्या विचारांना कृतीची जोड मिळून तो त्याचं जीवन संपवू शकतो. तर माझ्याकडेही अशा आजारांनी ग्रस्त असलेली लोकं आलती असो, परंतु ज्यावेळेस ग्रुप थेरपीमधून मी त्यांच्याकडं विशेष ऑप्टिमिस्टिक मॅनर्सची डेव्हलपमेंट करतो, ज्याला आपण म्हणतो की आशादायक विचारांची वृत्ती त्यांच्यामध्ये वाढवली, तर विचारांमध्ये त्यांच्या आजच्या नकारात्मक विचारांमध्ये फरक पडतो. जसं समुपदेशनाचा, व्यसनमुक्तीच्या समुपदेशनाचा एक फेस चांगला असतो, त्याला मी कायम एक प्रक्रियाच म्हणतो, ती एक प्रक्रियाच असते की जशी कच्च्या तांदळाचं भात व्हायचं असेल तर त्याला शिजवण्याच्या प्रक्रियेतून जावं लागतं. अर्थात ह्या नकारात्मक विचारांनी ग्रस्त व्यक्ती ज्यावेळेस व्यसनमुक्तीच्या समुपदेशनाच्या प्रक्रियेमधून जातो तर तो नक्कीच जगण्यावर प्रेम करणारा, विचार करणारा एक व्यक्ती होऊ शकतो. आता माझ्याकडं ज्यांनी मरणाची इच्छा व्यक्त केली होती त्यांचं काय झालं म्हणावं, तर 10-12 वर्षात अनेक लोकांनी ती केली, काय झालं म्हणावं, तर नक्की ते जे या प्रक्रियेतून गेले ते लोक आज आशादायक विचार करत आहे. व्यसनापेक्षाही भयंकर समस्या त्यांच्या जीवनामध्ये उद्भवलेल्या आहेत, पण ते त्याला चांगल्या पद्धतीने समोर गेलेले आहेत आणि त्या त्यांनी सोडवलेल्या आहेत. थोडक्यात हा भावनेचा आक्रोश ज्यावेळेस तीव्र असतो त्यावेळेस मदतीची खूप आवश्यकता असते आणि गोळ्या औषधांच्या मदतीच्या तोडीची काही औषध असेल तर ते आहे आपले शब्द असतात आणि विशेष करून समुपदेशनामध्ये शब्द हीच औषध ठरत असतात आणि त्यातल्या त्यात ते औषध जर का प्रेमात डुबून हे शब्द त्यांना दिली तर नक्कीच विचार बदलतात, विचारांमध्ये फरक पडतो. तर माझ्याकडं असे विचार व्यक्त करणारी लोक आज जिवंत आहेत आणि आनंदाने ते जिवंत जगत आहेत. तर प्रत्येक वेळेस मी माझ्याकडं नकारात्मक विचारांनीच भरलेला व्यक्ती आलेला असतो आणि सहसा त्याला ऑप्टिमिस्टिक मॅनर्ससारखी कला त्यांच्यामध्ये वाढवली किंवा डेव्हलप केली तर नक्कीच त्यांचं उर्वरित जीवन बदलतो, असा माझा अनुभव आहे आणि विश्वास आहे. तर धन्यवाद व्हिडिओ पाहिल्याबद्दल. Thank you.